नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या MPSC Times या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपली चालू आहे चालू घडामोडीची टार्गेट सिरीज आणि आज आहे 13 सप्टेंबर 2024. तर आज ज्या वेळेला हा व्हिडिओ अपलोड होतो, इथून पुढे उद्याचा व्हिडिओ अपलोड होण्याआधी तुमच्याकडे अवधी असेल त्याच्यामध्ये ज्या आपण व्हिडिओमध्ये जे पॉईंट डिस्कस करतोय हे तुमचे वाचून तुम्हाला कंप्लीट करायचे, त्यासाठीच आपण ही टार्गेट सिरीज आहे ती चालू आपण केलेली आहे. ठीक आहे, तर ही टार्गेट सिरीज कोणासाठी आहे? जे कोणी कंबाईनची पूर्वपरीक्षा 2024 मध्ये देणार असतील त्यांच्यासाठी, आणि जे कोणी 2025ची राज्यसेवा असेल किंवा कंबाईनची तयारी करत असेल त्यांच्यासाठी टार्गेट सिरीज आहे. ठीक आहे, तर आता नक्कीच तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघत असाल, व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा आणि टार्गेट फॉलो करण्याचा सर्वांनी नक्कीच प्रयत्न करायचा आहे, कारण चालू घडामोडी हा विषय थोडासा निग्लेक्ट होतो आपल्याकडून, तर हा स्कोरिंग विषय लक्षात ठेवा. पण जर प्रॉपर पद्धतीने ह्या विषयाला तुम्ही टॅकल केलं तर 100% तुमचा स्कोअर हा चालू घडामोडीचा वाढल्याशिवाय राहणार नाही. त्यासाठी टार्गेट सिरीज सर्वांनी आपली नक्कीच फॉलो करायची आहे. ज्यांना कुणाला जीके टुडेच्या PDF मराठीमध्ये हवे असतील मंथ वाईज त्यांनी नक्कीच आपलं डिस्क्रिप्शन चेक करा. आणि ज्यांना कुणाला सिम्प्लिफाईडचे MCQ PDF हवे असतील राष्ट्रीय घडामोडी या चॅप्टरच्या कंप्लीट 6 महिन्याच्या, त्यांनी सुद्धा व्हिडिओचे डिस्क्रिप्शन तुम्ही चेक करू शकता. ठीक आहे, तर आता आतापर्यंत आपण कोणते चॅप्टर जे ते चालू घडामोडीच्या टार्गेटच्या माध्यमातून संपवलेले आहेत ते बघून घ्या. तर सिम्प्लिफाईडचा अंक 32 आणि 33 मधून राष्ट्रीय घडामोडी, आंतरराष्ट्रीय घडामोडी, प्रादेशिक घडामोडी, राजकीय घडामोडी, महत्त्वाचे पुरस्कार, अहवाल निर्देशांक, प्रमुख नेमणुका, विज्ञान तंत्रज्ञान, अंतरिक्ष घडामोडी हे 9 चॅप्टर जे आहेत ते आपले संपलेले आहेत. ठीक आहे, आणि आता 10वा चॅप्टर आपण चालू करतो ज्याचं नाव आहे आर्थिक घडामोडी. तर हे चॅप्टर तुम्ही संपवल्यानंतर तुमचं 6 महिन्याचं सिम्प्लिफाईड जे आहे ते कम्प्लिटली तुमचं क्लिअर आउट होऊन जाते, म्हणून चॅनल सबस्क्राईब करून सर्वांनी ठेवा. ठीक आहे, नंतर एक्झाम जवळ आल्यानंतर तुम्हाला हे थोडंसं लोड वाटू शकतं, आत्तापासून चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, अजून सुद्धा वेळ गेलेला नाही. आणि चॅनल फॉलो करून टार्गेटचे जे व्हिडिओ आहेत ते सर्वांनी फॉलो करा आणि टार्गेट पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. त्याच्यानंतर फेब्रुवारी आणि जुलै परिक्रमाचं मासिक आपलं टार्गेट आहे, तर याच्यामध्ये जागतिक घडामोडी आपण संपवलेत, राजकीय आणि घटनात्मक घडामोडी संपवलेत, महाराष्ट्राच्या घडामोडी सगळ्या संपवलेल्या आहेत आणि विज्ञान आणि तंत्रज्ञान हा आपला चौथा चॅप्टर जो आहे तो चालू आहे परिक्रमा मासिकातून. ठीक आहे, आणि जीके टुडेचे तुम्हाला डेली 25 ते 30 MCQ जे आहे ते कंपल्सरी करायचेच आहेत, तर त्याचे सगळ्याचे लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. ह्याच्यामध्ये वन लाईनर नाही, सगळे त्याचं विश्लेषण सहित आपण PDF जे आहे ते बनवलेले आहेत, तर तुम्ही ते नक्कीच घेऊ शकता. ठीक आहे, तर हे आतापर्यंत आपण संपवलेलं आहे. तर बघा, इथून पुढे फक्त विचार करत राहू नका, कारण कंबाईनच्या परीक्षेला अतिशय वेळ कमी उरलेला आहे. ठीक आहे, जर 3 महिन्यामध्ये परीक्षा झाली तर तुम्हाला दररोज 1 तास जरी दिला तर 90 तासामध्ये कंप्लीटली 1.5 वर्षाचं current affairs क्लिअर करायचं आहे. त्याच्यामुळे गाफील अजिबात राहू नका, आतापासून या विषयाकडे थोडंसं गांभीर्यपूर्वक पाहायला सर्वांनी सुरुवात करायची आहे. टार्गेटचा कालावधी बघा, आता टार्गेटचा कालावधी 1 सप्टेंबर ते 30 सप्टेंबर 2024. 1 ऑगस्ट पासून आपण टार्गेट जे आहे ते कंटिन्यू चालू ठेवलेले आहेत आणि अजून आपण 6 महिन्याचेच current affairs करतोय. यावरून तुम्हाला सिलेबस किती वास्ट आहे current affairs हे तुम्हाला लक्षात येईल. त्याच्यामुळे या विषयाकडे थोडंसं गांभीर्यपूर्वक बघायला तुम्ही सर्वांनी सुरुवात करायची आहे. काय संपवायचं आहे? जानेवारी 24 ते जून 2024 चालू घडामोडी आपल्याला संपवायच्या आहेत. यासाठी आपण कोणते सोर्सेस वापरतोय? सिम्प्लिफाईडचा अंक 32 आणि 33, परिक्रमाचं मासिक फेब्रुवारी ते जुलै 2024 आणि जीके टुडेच्या MCQच्या PDF जानेवारी 24 ते जून 2024च्या ज्या की आपण मराठीमध्ये बनवलेलं आहे, त्याची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल, तिथून तुम्ही या PDF घेऊ शकता.
आता दररोज तुम्हाला 1 ते 1.5 तास, कमीत कमी 1 तास, जास्तीत जास्त 1.5 ते 2 तास तुम्हाला करंट अफेअर्सच्या प्रिपरेशनसाठी टाइम जो आहे तो तुम्हाला द्यावा लागेल. तर आणि तरच तुमचं 1.5 वर्षाचं करंट अफेअर्स तुमचं वाचून त्याची उजळणी जी आहे ती प्रॉपरली तुमची होऊन जाणार आहे. ठीक आहे, तर त्याच्यामुळं नक्की सर्वांनी टार्गेट जे आहे ते फॉलो करायचं आहे. तर बघा, आज तुम्हाला काय करायचं आहे, आर्थिक घडामोडी. आता सिम्प्लिफाईडचा अंक 32 वा तुम्ही घ्या आणि त्यामधून आर्थिक घडामोडी वाचायला सुरुवात करा. जे काही डिटेलमध्ये आर्थिक घडामोडी असतील, थोडंसं लेंदी असेल पण 1.5 ते 2 तास तुम्हाला कंपल्सरी, तुम्हाला 1.5 तास कमीत कमी तर लागेलच, 1.5 ते 2 तास तरी कमीत कमी लागेल तुम्हाला हे व्यवस्थित वाचण्यासाठी. त्याच्यामुळे जिथे 1.5 ते 2 तास लागतील तिथे नक्कीच द्या. मात्र उरलेला जे जे संक्षिप्त स्वरूपामध्ये असतात तिथे तुम्हाला जास्तीत जास्त 1 तास लागू शकतो. मात्र जे विस्तृत असतात तिथे 1.5 ते 2 तास तुम्हाला लागणारच आहेत वाचायला. ठीक आहे, त्याच्यामुळे व्यवस्थित वाचून घ्या. काय वाचायचं आहे, 16वा वित्त आयोग, IOC द्वारे F1 कारसाठी इंधन निर्मिती, कल्पकम फास्ट ब्रीडर रिॲक्टर, राज्यांसाठी धोरण डिजिटल प्लॅटफॉर्म, कोळसा लॉजिस्टिक योजना आणि धोरण, सेमीकंडक्टर प्रकल्पांना मंजुरी, FDI धोरणातील सुधारणेला मंजुरी, इफको ठरली अव्वल सहकारी संस्था, कृत्रिम AI startup, लघुवित्त बँकांसाठी भांडवल मर्यादा, FCIच्या अधिकृत भागभांडवलात वाढ, बुलेट ट्रेन प्रकल्प, श्रीलंका मॉरिशसमध्ये UPI सेवा सुरू, गेवरा कोळसा खाण, नॅसिनचे उद्घाटन, NUCFDCची स्थापना, महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक MSMEs, गुंतवणूकदारामध्ये महाराष्ट्र अव्वल. त्याच्यानंतर पेटीएम पेमेंट्स बँकेवरती निर्बंध, भारताकडे 447.8 दशलक्ष टन कच्च्या तेलाचा एकूण साठा, RODTEP योजना, संस्थात्मक क्षमता सक्षमीकरण प्रकल्प, फ्री ट्रेड असोसिएशन आणि भारतादरम्यान करार. तर हे सिम्प्लिफाईडच्या अंक 32 मधून हे जे काही आर्थिक घडामोडी झालेले असेल डिटेलमध्ये आहेत, व्यवस्थित वाचून घ्या. एकूण 9 पेजेसमध्ये हे सगळे आर्टिकल व्यवस्थित डिस्कस केलेले आहेत, तर व्यवस्थित एकदा वाचून घ्या. याच्यावरती MCQ सुद्धा आपल्या चॅनलवरती येतील, मात्र स्टेप बाय स्टेप आपण चाललोय. आता राष्ट्रीय घडामोडीचे MCQs आपल्या चॅनलवरती डिस्कस करणं चालू आहे. ती जर सिरीज बघितली नसेल तर ती सुद्धा तुम्ही बघून घ्या, मात्र वेळ अजिबात वाया घालवू नका. ठीक आहे, त्याच्यानंतर परिक्रमाचं मासिक घ्यायचं जून 2024चं. याच्यामध्ये आपलं विज्ञान आणि तंत्रज्ञान हा आपला चॅप्टर चालू आहे. याच्यामध्ये काय वाचायचं आहे बघा, गुजरातमध्ये सापडले जगातील सर्वात मोठ्या सापाचे जीवाश्म, युविकोल यस काय आहे हे वाचून घ्या. आर्टिफिशियल जनरल इंटेलिजन्सचा विकास, MTBVACच्या फेज 2 चाचण्यासाठी मान्यता, केरळमध्ये आढळला वेस्ट नाईल फिवर, ह्या वेस्ट नाईल फिवरची माहिती वाचून घ्या. कोविशिल्ड लसीचे दुष्परिणाम, कोवॅक्सिनचे दुष्परिणाम, KP2 किंवा फ्लर्ट कोविड विषाणूचा नवा अवतार आणि डुकराच्या किडनीचे प्रत्यारोपण झालेल्या पहिल्या मानवाचा मृत्यू. तर हे विज्ञान आणि तंत्रज्ञान जून 2024च्या मासिकामध्ये डिटेलमध्ये क्लिअर केलेलं आहे, तर हे व्यवस्थित वाचून घ्या. म्हणजे आज तुम्हाला विज्ञान तंत्रज्ञानामधील हे पॉईंट्स आणि आर्थिक घडामोडीचे तुम्हाला सिम्प्लिफाईडचे जे सांगितलेले पॉईंट्स आहेत हे तुम्हाला करणं कंपल्सरी गरजेचं आहे. उद्याचा व्हिडिओ येण्याआधी हे सगळे पॉईंट्स एकदा व्यवस्थित तुम्हाला वाचून घ्यायचे. तुमच्या वेळेनुसार कसंही करा, मग 24 तास तुमच्याकडे आहेत. ह्याच्यामध्ये संध्याकाळी 6 नंतरच आपला व्हिडिओ येतो, तर 6 नंतर 6 पर्यंत तुमच्याकडे टायमिंग आहे उद्याचं. तर त्याच्यामध्ये हे सगळे व्हिडिओ जे आहेत ते तुम्ही पाहून एकदा हे सगळे पॉईंट्स एकदा नोट डाऊन करून किंवा नोट डाऊन नाही केले तरी चालेल, पण ॲटलीस्ट ऐका आणि हे पॉईंट्स तुम्ही व्यवस्थित वाचून काढा, वाचून अंडरलाईन करा महत्त्वाचे वर्ड्सना. पण उद्याच व्हिडिओ येण्याआधी सगळं तुमचं व्हायला पाहिजे, ठीक आहे. त्याच्यासोबतच JK टुडेच्या PDF ज्या मराठीमध्ये आपण बनवलेल्या आहेत जानेवारी 24 ते जून 2024च्या, ह्या सर्वांनी PDF घ्या. याच्यामधून दररोज 25 ते 30 प्रश्न आणि त्याचं विश्लेषण सुद्धा तुम्हाला वाचायचं. नुसतं प्रश्न उत्तर वाचून थांबू नका, त्याचं विश्लेषण सुद्धा PDF मध्ये दिलेलं आहे, ते सुद्धा वाचा, कारण विश्लेषणामधून सुद्धा एखादा प्रश्न जनरेट होऊ शकतो. त्याच्यामुळे प्रश्न उत्तर त्याचं विश्लेषण स्पष्टीकरण हे आपण PDF मध्ये कव्हर अप केलेलं आहे. तर त्याची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला मिळून जाईल, तिथून तुम्ही PDF घ्यायचे आहेत आणि दररोज त्यातून 25 ते 30 प्रश्न नक्की 100% सर्वांना वाचायचे आहेत. जवळपास 4000 प्लस प्रश्न जे आहेत जानेवारी 23 पासून आपल्याकडे उपलब्ध आहेत. जे कोणी राज्यसेवा देणार असेल किंवा जे कोणी कंबाईन देणार असतील त्यांनी नक्कीच घ्यायचं आहे, तुम्हाला नक्कीच याचा फायदा जो आहे तो परीक्षेमध्ये होईल. त्याच्यामुळं सर्वांनी या PDF घ्या, मराठीमध्ये आपण तुमच्यासाठी बनवलेले आहेत, ठीक आहे. तर याची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. तर हे तुमचं टार्गेट आहे. तर उद्याचे व्हिडिओ येण्याआधी सर्वांनी टार्गेट 100% पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. त्यासाठी चॅनल सर्वांनी नक्की सबस्क्राईब करून ठेवा, कारण बरेच जण विचारतात, एक्झाम जवळ आल्यानंतर विचारतात की टार्गेट फॉलो करू का, टार्गेट फॉलो करू का, त्यावेळी बराच वेळ तुमच्या हातून निघून गेलेला असतो. वेळ घालवायचा नसेल नक्की चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ आल्यानंतर नक्कीच ते इम्प्लिमेंट करण्याचा सर्वांनी प्रयत्न करा. नक्कीच व्हिडिओ लाईक करा, शेअर करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओ सेशनमध्ये. Thanks for watching guys and all the best.